हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आहो ठाणा पेट्रोल पंप या गावी आणि आज 20 नोव्हेंबर 2024, आज भंडारा विधानसभा, महाराष्ट्र विधानसभाच्या आज इलेक्शन. तर आज 11:30च्या दरम्यान झालेले आहेत. तर आज खूप छान असा प्रतिसाद या पेट्रोल पंप या गावी आहे. तर चला, आपण आज काही लोकांसोबत आज चर्चा करूया की कोणत्या पार्टीला कसे मतदान होत आहे आणि काय त्यांचे चर्चा राहणार आहेत. तर चला. जिल्हा परिषद शाळा ठाणा पेट्रोल पंप येथील हा मार्ग. लोकांचा खूप छान असा प्रतिसाद भंडारा विधानसभेमध्ये. आणि हा आपला बूथ बहुजन समाज पार्टीच्या. ठाणा पेट्रोल पंप येथील मतदानाचा अधिकार बजावताना आणि आपल्यासोबत आपले बंधू पण सुद्धा आहेत, यांनी सुद्धा आपला मताचा अधिकार गाजवलेला आहे. तर जनतेनी पण सुद्धा आपल्या मताचा अधिकार गाजवा. माझ्या मतदान हा बहुजन समाज पार्टी हत्ती या चिन्हाला. वासनिकजी हुमने साहेब, दादा उकेबाईचा मुलगा. अश्विन नंदेश्वर आपला मतदान पाहताना आणि बोडोले भाऊ. नितेश रामटेके आपला मतदान घालून आल्यानंतर इलेक्शनच्या चिन्ह दाखवताना. बबलू निंबार्ते आणि लंकेश उरकडे हे मतदान केंद्राहून आपला मतदान घालून आल्यानंतरचे. शरदभाऊ कुर्वे आपला मतदानाचा अधिकार बजावताना आणि त्यांची खून निशाणी दाखवताना. विनोद भाऊ भुजाडे मतदानाचा अधिकार बजावून आल्यानंतर.
भाऊ, नाव काय आहे तुमच्या?
विनोद प्रभाकर भुजाडे.
काय म्हणते इलेक्शन?
इलेक्शन बढिया आहे, चांगला आहे. सर्वांनी मत द्यावे हा माझी विनंती आहे. असं कोणाला मत द्यायचं नाही द्यायचं असं तुमच्यावर स्वतःवर ठरवलेलं आहे. तुम्ही सर्वांनी आपापल्या हिशोबाने मत करावे आणि कोणीही निवडून आला तरी तो आपलाच असायलाच पाहिजे, हेच माझी विनंती आहे.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
ओके.
दीनदयाल भाऊ, काय सांगाल, आज इलेक्शन आहे, आज वोटिंग करून आल्या तुम्ही?
आज आमच्या पेट्रोल पंप ठाणा इथे मतदानची प्रक्रिया सुरू आहे आणि आज म्हणजे जे आपले मतदी जे आहेत आपले आपल्या नाही नाही, काही नाही.
पोलीस गाडी आली आहे मागे. नाही नाही, काही नाही.
मताचा उपयोग जे करीत आहे आणि निश्चितप्रमाणे ते आपला मतदार जो आहे राजू नेने आपला मतदान करीत आहे.
ठीक आहे, धन्यवाद काकाजी.
शांत शांत.
मताचा अधिकार बजावून आल्यानंतर गावकरी मंडळी पोलिसांच्या चोख बंदोबस्तामध्ये आजच्या हा भंडारा विधानसभेच्या इलेक्शन. सर, नाव काय आहे सर तुमच्या?
माझं सुभाष पांडुरंग वाडीभस्मे. मी विवेकानंद कॉलनी ठाणा येथे राहतो आहे आणि माझ्या गावामध्ये 5000च्या जवळजवळ मतदान आहे. या प्रसंगी आज जी निवडणूक सुरू आहे 2024 विधानसभेची, तर सगळ्यांना मी विनंती करतो आहे की मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून आपण मतदान करावं. जो पक्ष आपल्याला आवडेल, जे पार्टी आपल्याला आवडेल त्यांना मतदान करावं. पण हा जो अधिकार संविधानानं आपल्याला दिलेला आहे त्याचा उपयोग सगळ्यांनी करून घ्यावा अशी मी सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो आहे, विनंती करतो आहे. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, नाव काय तुमच्या?
आम्ही डॉक्टर घरडे, पेट्रोल पंप जवाहरनगर.
आणि सर, वोटिंग वगैरे केली का तुम्ही?
हो, वोटिंग केलेली आहे बहुजन समाज पार्टीला, आपला हाती ह्या चिन्हावर.
लोकांना काय सांगाल सर तुम्ही?
मी लोकांना हे सांगणार की घरोघरी थांबण्यापेक्षा, झोपण्यापेक्षा या आणि आपला मतदान करा आणि सर्वांना जागृत करा आणि ते जास्तीत जास्त लोकांनी येऊन सन्या आपला मत त्याचा उपयोग केला पाहिजे. मताचा अधिकार तुम्हाला भेटला तो त्यांनी पूर्ण करायला पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद डॉक्टर साहेब. काकू, नाव काय आहे तुमच्या?
माझे नाव रेखा गजानन तिरपुडे.
आणि आज वोटिंगचा दिवस आहे, तर काय सांगाल जनतेला तुम्ही?
हो, मी जनतेला हेच आवाहन करेन, मी जसे मतदान करून आलेले आहो.
मी मतदान करून माझा हक्क गाजवलेला आहोत. तसंच मी जनताला आवाहन करते की तुम्ही आपलं मतदान करून आपला हक्क गाजवा, हेच मी विनंती करते.
ठीक आहे. धन्यवाद का. वहिनी, नाव काय आहे तुमच्या?
पौर्णिमा संजय सोमदेवे.
आणि काय सांगाल, आजची वोटिंग आहे तर?
आज वोटिंग आहे, आज वोटिंग आहे. आम्ही वोटिंग करून आलो आहो. तुम्ही पण पेट्रोल पंपवासी, जवाहरनगर पेट्रोल पंप ठाणावासींनी सगळ्यांनी वोटिंग करून या. हां.
धन्यवाद.
माझं नाव राजेश प्रेमलालजी साखरे. मी ठाणा पेट्रोलियम येथील रहिवासी असून मी माझा मतदानाचा अधिकार आज बजावलेला आहे. मी बहुजन समाज पार्टीच्या या हत्ती या चिन्हाला शिक्का मारून मी माझ्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे.
धन्यवाद.
मी शशिकांत भोयर. मी माझा मतदानाचा अधिकार बजावला आहे. आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण सर्वांनी सुद्धा आपला मतदानाचा अधिकार बजावून लोकशाहीला अधिकच बळकट करावे. धन्यवाद.
आपल्यासोबत आहेत माजी ग्रामपंचायत सदस्य डोमनेजी. डोमनेजी, काय सांगाल, आजची इलेक्शन आहे तर वोटिंगचा दिवस आहे.
काही नाही, प्रत्येकाने आपला मतदानाचा अधिकार बजवायला पाहिजे. मी पण माझ्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. प्रत्येकाने आपला मतदानाचा अधिकार बजावून
लोकशाहीला
लोकशाहीला बळकट करावा.
धन्यवाद सर. ठाणा क्षेत्रात लोकांच्या उत्स्फूर्त विधानसभा क्षेत्रामध्ये वोटिंगकरिता लोकांच्या उत्स्फूर्तमध्ये विधानसभा भंडारा विधानसभेची वोटिंग. मतदार आपल्या मताचा अधिकार दाखवताना. तर आपल्यासोबत आहेत ठाणा ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच देवेंद्रजी डुमरे सर. या भंडारा पवनी विधानसभेमध्ये जो आता इलेक्शन झाला, आज वोटिंग झाली सर, किती पर्सेंट झाली सायंकाळपर्यंत?
6 वाजेपर्यंत ठाणा ग्रामपंचायत सर्कलमध्ये 63% मतदान झालं आता 6 वाजेपर्यंत.
तर कसा झाला सर वोटिंग, काय वाटते तुम्हाला?
शांततेत पार पडला मतदान.
काही दंगा धोपा, काही झगडा वगैरे काही झाला?
दंगा धोपा काही नाही झाल्या.
पोलिसांचे तर खूप गाड्या वगैरे आणि त्यांचे पण
बंदोबस्त चांगल्या प्रकारे पोलिसांनी बी चांगला व्यवस्थित बंदोबस्त ठेवला, त्याच्यामुळे काही दंगा धोपा नाही झाल्या.
काय शुभेच्छा द्याल सर तुम्ही या ठाणा ग्रामवासियांना?
शुभेच्छा म्हणजे आता चांगल्या प्रकारे त्यांनी मतदान पार पाडलं, याच्याबद्दल सगळ्यांना म्हणजे शुभेच्छा द्यायच लागेल.
ठीक आहे सर, धन्यवाद. तर हा होता ठाणा पेट्रोल पंप येथील सायंकाळी 6 वाजतापर्यंतच्या वोटिंग. हा 63% झालेला आहे. तर ठाणा पेट्रोल पंप ग्रामवासियांना खूप छान असा उत्स्फूर्ततेला भंडारा पवनी विधानसभेमध्ये. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.